मिहीरचा थकलेला, मुरझावलेला चेहरा लख्खकन उजळला. गेल्या अडतीस चाळीस तासातला पहिला माणूस ज्याची काही नाही तर नावानं तरी ओळख होती. मुंबई विमानतळावर वडिलांचा काचेपलीकडे दिसणारा चेहरा बघून किती तास झाले असतील? बारा तास मुंबई ते लंडन, मग तिथे सहा तास आणि हे आता सोळा का अठरा तास. खूप झाले. तीन खंड ओलांडून आता इथे पोचलाय. त्यात आयुष्यातला पहिलाच विमान प्रवास. तो हा असा. म्हणजे काय, तर लंडनहून कनेक्टिंग फ्लाईट लेट. कुठल्या तरी विमानतळावर झालेल्या अपघातानं सगळ्या युरोपियन विमानतळांची शिस्त बिघडवली होती. जो चार वाजता पोचायचा तो रात्री आठ वाजता पोहोचला. इथे पोहोचला तर बॅगा आलेल्या नाहीत. पहिल्याच प्रवासात किती म्हणून ती विघ्न. बरं, सगळेजण बोलत इंग्लिश होते, पण कळत काहीच नव्हतं. प्रत्येकाचा ॲक्सेंट वेगळा, वेगळी बोलीभाषा. त्यात विमानतळांची सगळी व्यवधानं पाळताना मिहीरची त्रेधा तिरपीट उडली होती. इथे उतरला तेव्हा त्या टेन्शननं जणू आधीच अर्धमेला झाला होता. पण इथे बॅग आल्या नाहीत तेव्हा त्या एजंटशी बोलताना अक्षरशः रडवेला झाला होता. काही म्हणजे काहीच कळेना एकमेकांचं बोलणं. त्याचं पतवा इंग्लिश आणि याचं सदाशिव पेठी प्राज्ञ इंग्रजी. मग एक बाई मदतीला सरसावली. तिनं संथ सावकाश प्रत्येक शब्द सुटासुटा उच्चारून तोही जरा उंच आवाजात माहिती दिली. तेव्हा कुठे मामला सुलझला. कळलं की बॅगा उद्या येतील आणि दिलेल्या पत्त्यावर पोहोचवल्या जातील. मग नुसतीच खांद्यावरची बॅग सावरत तो एक्झिटमधून बाहेर पडला. तो बाहेर आला तेव्हा रात्रीचे दहा वाजून गेले होते. ही येणारी शेवटचीच फ्लाईट होती आणि त्यातलाही मिहीर हा बाहेर पडणारा बहुतेक शेवटचाच. त्यामुळे कमल आणि मिहीरला एकमेकांची ओळख पटायला काहीच वेळ लागला नाही. चटचट पावलं उचलत मिहीरच्या दिशेनं येत कमल म्हणाला, मैं विभूति मनोज कर्माकर, लोग मुझे कमल बोलते हैं. हाय कमल. मिहीरनं दीर्घ निश्वास सोडला. पोहोचलो. ही त्यांची पहिलीच भेट होती. पण प्रोजेक्ट संदर्भात फोनवर बरेचदा बोलणं झालं होतं. कमलच्याच घरी मिहीरची राहण्याची सोय केली होती. एका अर्थानं पेईंग गेस्ट म्हणा. एकंदर या देशातली राहण्या जेवणाची सोय, चढीभाडी बघता प्रत्येक फॅमिली असा एक गेस्ट ठेवणं पसंत करी. सलामालकीची बोलणी झाली आणि मिहीरला कर्बवर उभं करून कमल पार्क केलेली गाडी आणायला गेला. विमानतळाच्या एसी हॉलमधून बाहेर आल्यावर मिहीरला गरम जाणवत होतं, पण ती गरमी पुण्याच्या उन्हाळ्याशी नातं सांगणारी होती. हवेतला दमटपणा सांगत होती की समुद्रकिनारा जवळच आहे. आजूबाजूचे वृक्ष, फुलझाडं सगळी ओळखीची वाटत होती. हिथ्रोहून गॅटविकला जाताना जी निसर्गाची नवलाई वाटली ती इथे नव्हती. मात्र आजूबाजूची मंडळी वर्णानं पक्की आणि भाषेनं परकी दिसत होती. ही अमेरिकन पिक्चरमध्ये खलनायक म्हणून दिसणारी मंडळी इथे मात्र बोलकी, हसरी दिसत होती. मानवी वाटत होती. तेवढ्यात कमल आलाच. एखादा कोकणातला रस्ता असावा तसा समुद्र किनाऱ्यावरून सुरू झालेला प्रवास नागमोडी वळणं घेत डोंगरझाडीच्या कडेने शहराच्या दिशेने निघाला होता. मध्ये तळ्यासारखा समुद्र होता. पलीकडच्या काठावर अंधारात विमानतळाच्या खुणा दिसत होत्या आणि या काठावर शहराच्या. कुठेतरी गोव्यातल्या पोर्तुगीज वास्तूंशी साधर्म्य सांगणारी घरं, उशीर झाल्यानं बहुतांश रिकामे दोन लेनचे रस्ते आणि त्यांवर पिवळ्या हेलियमच्या प्रकाशाची पखरण. शिणलेल्या मिहीरला कमलशी संवाद साधताना हे सगळं जाणवत होतं. कमलची बंगाली साज लावलेली इंग्लिश मिश्रित हिंदी, गाडीतल्या कॅसेटवर चालू असलेली मंद स्वरातली हिंदी गाणी त्याला एक सुकून देत होती. या अनवट देशी येण्याचं धाडस अनाठाई नाही हे सांगत होती. कमल त्याला इथे कुठले प्रोजेक्ट चालू आहेत, कोण कोण कुठल्या प्रोजेक्टवर कामं करतात, ऑफिस कुठे आहे, जाण्यायेण्याची सोय वगैरे बाबींची जुजबी माहिती देत होता. रस्त्यात लागणारे छोटे मोठे लँडमार्क्स दाखवत होता. सुमारे तासाभराच्या प्रवासानंतर ते घरी पोचले. दुमजली बैठ्या घरांचा तो कॉम्प्लेक्स वनराजीत दडला होता. कॉरिडॉर आणि पॅसेज पिवळ्या दिव्यांनी उजळले होते. मधोमध असलेला निळ्या रंगात उजळलेला स्विमिंग पूल पाहून मिहीरला शालेय अभ्यासक्रमात वाचलेल्या ब्ल्यू कार्बंकलची कोण जाणे उगीचच आठवण आली. लाकडी दारावर टकटक केल्यावर कमिंग असा आतनं प्रतिसाद आला. कमलची बायको दरवाजा उघडताच म्हणाली, या या, चांगलाच उशीर झाला रे तुम्हाला, मी कधीची वाट बघते आहे. आत येताच कमलने त्यांची ओळख करून दिली. ये मेरी वाईफ सरोज अँड ये मिहीर है. हाय मिहीर, कसा होता सफर? थकला असशील ना? किती लेट झाली फ्लाईट? कमल म्हणाला, चार घंटा, साला मैं बोर हो गया एअरपोर्ट पे. सांगतही नव्हते किती लेट आहे ते. मग चहा हवा का तुला? आत्ता का तू कॉफी पितोस? नको, आत्ता तसं काही नकोय खरं. कमलनं विचारलं, तो क्या लोगे? रम किंवा बियर हवीये? मी आता रम घेणार आहे, वैतागलोय मी वाट पाहून पाहून. त्यानं व्हरांड्याकडे जात एका कॅबिनेटकडे निर्देश केला. मिहीर बावचळला. क्षणभर त्याला काय बोलावे कळलं नाही. कुणाच्या घरी ड्रिंक्सची ऑफर मिळण्याचा त्याचा हा पहिलाच प्रसंग होता. कमलच्या पाठोपाठ मागे गेलेल्या त्याच्या दृष्टीला तो लिव्हिंग रूम लगतचा व्हरांडा, त्या पलीकडचं छोटंसं लॉन आणि शोभेची झाडं मंद पिवळ्या प्रकाशात दिसली. घराच्या सुबकपणाची जाणीव मनाला झाली. सरोज पाणी घेऊन किचनमधून बाहेर येत होती. तिनं मिहीरचा गोंधळ जाणला. कमल, आते ही तुम उसको तंग मत करो. मिहीर, तू अंघोळ करून घे पहिल्यांदा, तुला एकदम फ्रेश वाटेल. कमल, पहिल्यांदा त्याला रूम तो बताओ. कमलचा मूड आता बनला होता. त्याला इंटरप्शन नको होतं. यार तुम दिखा दो ना, तिथेच तर उभी आहेस. सरोजनं मान हलवली. कम मिहीर, अब कमल नहीं मानेगा. अरे, तुझं सामान कुठाय? इतका वेळ तिच्या लक्षातच आलं नव्हतं. मग मिहीरनं ती कथा सांगितली. पण आत्ता तुझ्याकडे आहेत का कपडे बदलायला? का देऊ? असं ती म्हणेपर्यंत मिहीर घाईघाईत म्हणाला, नको, आहेत माझ्याकडे. आम्हाला निघतानाच सांगितलं होतं एका दिवसाचे कपडे हँड लगेजमध्ये घेऊन जायला. सरोज हसत म्हणाली, वहाँ सुब्बू सर है ना, फिर तो कोई टेन्शनही नहीं है. त्यांचं म्हणजे सगळं काम परफेक्ट असतं. सरोजच्या तोंडून सुब्बू सरांचं कौतुक ऐकून मिहीर सुखावला. त्याच्या खोलीचं दार उघडून सरोज आत गेली. तिनं त्याला कपाट, बाथरूम सगळं दाखवलं. बाथरूम उघडून त्याला थंड गरम पाणी नीट दाखवलं. आपली मेड उद्या सकाळी येईल, तिला सगळे कपडे धुवायला दे. तू आता धुवत बसू नको बरं का, ती वॉशिंग मशीनमध्ये धुवेल.
सरोजनं सूचना दिली. मिहीरला सगळे कपडे मधल्या सगळ्यावर तिनं दिलेला किंचित जोरही जाणवला. ये पटकन, मी तोवर जेवण गरम करते, असं म्हणून ती जाताना दरवाजा ओढून गेली. हँडबॅगेतून कपडे काढायला मिहीर क्षणभर खाली बसला आणि त्याच्या अंगातली शक्तीच संपल्यासारखा ढेपाळला. दोन दिवस आणलेल्या उसण्या अवसानाची ही परिणती होती. इथेच असंच झोपावं अशी तीव्र उर्मी त्याला झाली, पण नाही. दोन चार दीर्घ श्वास घेऊन त्यानं बॅग उघडली. कंगवा, दाढीचं सामान सगळं काढून बाथरूममधल्या बेसिनवर ठेवलं. परत येऊन कपडे बॅगेतून काढले, बेडवर मांडून ठेवले. कपाटातला टॉवेल घेऊन तो बाथरूममध्ये गेला. बऱ्याच काळानं त्यानं आपला चेहरा आरशात पाहिला होता. थकलेल्या चेहऱ्यावर वाढलेली खुंट, चुरगाळलेले कपडे, विस्कटलेले केस. मिहीरला आपण इतके गचाळ दिसतो आहे याची लाज वाटली. काय झालं असेल त्या दोघांचं आपल्याविषयी फर्स्ट इम्प्रेशन? त्यानं झटकन दाढी करण्याचं ठरवलं. सरोज कमलपेक्षा एखाद इंच उंचच असेल नाही आणि त्याच्या मानानं यंग वाटतेय. बुटका, पोट सुटलेला, जाड काचांचा नाकावरून घसरणारा चष्मा अन गबाळ्या ढगळ कपड्यातल्या कमलच्या मानानं घरीच होती तरी सरोज टापटीप दिसतीये. खेळाडू असावी म्हणजे तसं स्ट्रक्चर आहे नाही. कमल पितो हे तर सगळ्या कंपनीला माहितीये. त्यांच्या पार्ट्यांच्या कथा फेमस आहेत. त्यांना मुलगा आहे ना, झोपला असेल. बाहेर गेल्यावर विचारू, नाही तर वाईट दिसेल. घरी कसं कळवायचं? जाऊ दे, ऑफिसातून कळवतील. मिहीरचे विचार चालू होते. गरम पाण्याच्या शॉवरनंतर त्याला जरा तरतरी आली. बाहेर येऊन कपडे बघतोय तर घरी घालण्याचा टी शर्ट विसरलेला. झक मारली तिच्यायला. आता दुसरा शर्ट आहे, तो उद्या ऑफिससाठी लागेल. त्याआधी काही सामान येणार नाही. मग आता मागा कमलला. त्यानं दरवाजा उघडला. समोरच हातात पुस्तक घेऊन सरोज बसली होती. दरवाजाच्या हालचालीनं तिचं लक्ष गेलं. आपण नुसत्या शॉर्टवर बाहेर आलोय आणि सरोज तिथे आहे हे लक्षात आल्याबरोबर मिहीर घर्रकन फिरून आत आला. त्याला तसा पाहताच सरोज चमकली आणि गडबडून उठली. टॉवल दोन्ही खांद्यांवरून घेऊन मिहीर परत बाहेर आला. चलो खाना लगाती हूँ. पण मिहीरला कमल कुठेच दिसेना. तो तसाच उभा राहिला. सरोजला त्याची दुविधा लक्षात आली. तिनं प्रश्नार्थक नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. मी ना घरी घालायचं टी शर्ट विसरलोय, एखादा आहे का? अडखळत लाजत मिहीर म्हणाला. देते ना, असं म्हणत सरोज त्यांच्या बेडरूममध्ये गेली. मिहीरनं सांगितलं की त्यानं सरोजला टी शर्ट मागितलाय. हे बोलणे होईपर्यंत सरोज आलीच. तिनं मिहीरला टी शर्ट दिला. हा घे. तो घेऊन मिहीर आत वळला. सरोज कमलला उद्देशून म्हणाली, माझाच दिलाय, बरोबर येईल त्याला. तुझा दिला असता तर त्यात बेंगरूळ दिसला असता. कमल काहीच बोलला नाही. तो ग्लास भरून घेऊन परत बाहेर गेला. सरोजनं डायनिंग टेबलवर सगळं मांडलं. सगळे जेवले. जेवताना कमल गप्पच होता. त्याला थोडी जास्त झाली असावी हे कळत होतं. सरोजनं त्याला त्यावरून छेडलंही, पण तो कळण्यापलीकडे गेला होता. यांची जेवणं आटपण्याआधीच तो गुड नाईट करून नाहीसा झाला होता. गुड नाईट करून मिहीर खोलीत गेला खरा, पण त्याला धड झोप लागलीच नाही. जेटलॅगचा हा त्याचा पहिलाच अनुभव. कसाबसा तळमळत पाच साडेपाच पर्यंत गादीवर पडला होता. मग मात्र फटफटलं हे पाहून उठला.
आटपून बाहेर आला आणि लॉनकडे बघत उभा राहिला. तसा अंधार होता. लॉनकडेची शोभेची झाडं अगदी कंपाऊंडच्या भिंतीपर्यंत टेकली होती. एक छान आडोसा म्हणा, कोपरा म्हणा तयार झाला होता. चाहूल लागून त्यानं मागे पाहिलं तर सरोज बेडरूममधून बाहेर येत होती. तिच्या हातात शिशिर होता. तिनं मिहीरला बघण्याआधीच मिहीरनं गुड मॉर्निंग घातला. ती जरा दचकलीच. अरे गुड मॉर्निंग मिहीर, इतक्या लवकर उठलास? झोपच नाही आली धड. मिहीर करवादला. बरोबर, जेट लॅग ना? ती म्हणाली. बरं बस, शिशिरकडे बघशील. तू काय घेशील? मी सकाळी चहा घेते. हो, मी पण. शिशिरला बॅसिनेटमध्ये टाकून ती किचनकडे वळली. मिहीर शिशिरशी खेळायला लागला. लवकरच त्यांची गट्टी जमली. पाच सात मिनिटांत शिशिर खिदळायला लागला. चहा बिस्किटं घेऊन आलेली सरोज ते बघत उभी राहिली. घे चहा. चहा घेता घेता ती विचार करत होती. मिहीर, तू आणखी अर्धा तास शिशिरला बघशील? हो, मी खूप दिवसांत मॉर्निंग रनला गेले नाहीये. आज तू आहेस तर जाऊन येते. हो जरूर. ती पटकन आत जाऊन ट्रॅक सूट चढवून आली. मी कॉम्प्लेक्सलाच राऊंड मारते, हे इथून समोरूनच, त्यामुळे काळजी नाहीये. आणि तरी काही वाटलंच तर कमलला आवाज दे. ठीक आहे. अगदी. झटकन स्नीकर चढवून ती गेलीच. थोड्याच वेळात ती लॉन पलीकडून धावत गेली. जाताना ती हात हलवून हसली. मिहीरला आश्चर्यच वाटलं. तिची स्ट्राईड, तिची गेट, तिचा धावण्याचा वेग. आईला, ही तर प्रोफेशनल रनर वाटते. त्याची नजर दूर जाणाऱ्या पाठमोऱ्या सरोजवर खिळली होती. तिच्या पाठीवर पोनीटेल डौलात नाचत होते. बॅसिनेटमध्ये शिशिर तोंडात अंगठा घालून शांत पडला होता. शेजारी बसल्या बसल्या मिहीरवर झोपेचा अंमल चढत होता. सरोज परत आली तेव्हा मिहीर बॅसिनेटवर डोकं टेकवून खुर्चीतच गाढ झोपला होता. आणि शिशिर, ते शहाणं बाळ स्वल्पविराम अंगठा चोखत तिची वाट पाहत होतं.